आशियातील सर्वात मोठा electronic dance music festival Sunburn 2025 यावर्षी गोव्याची 17 वर्षांची परंपरा मोडून मुंबईत 19 ते 21 डिसेंबर दरम्यान आयोजित केला जाणार आहे. पण या वादग्रस्त महोत्सवाला विरोध वाढू लागलाय. यापूर्वी पुणे आणि गोव्यातही या महोत्सवाला अंमली पदार्थांचं सेवन, वाहतूक कोंडी आणि सांस्कृतिक ऱ्हासाच्या कारणावरनं तीव्र विरोध झाला होता. मुंबईतल्या नागरिकांनी देखील या आयोजनाला विरोध करत अधिकाऱ्यांकडे तक्रारी दाखल केल्या आहेत.
संस्कृतिद्रोही sunburn फेस्टिव्हल जो गोव्यातून हद्दपार केला गेला, पुण्यातून हद्दपार झाला आणि आता त्याचं आयोजन मुंबईत होत आहे. या फेस्टिवलमध्ये मोठ्या प्रमाणावरती मॉलीसारखे ड्रग्ज दिले जातात युवकांना, त्याचप्रमाणे ketamine जे डेट रेप ड्रग्स आहेत ते देखील दिले जातात. अनेक बाटल्या त्या ठिकाणी जप्त केल्या गेल्या आहेत आणि या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी इव्हेंट झाले त्या ठिकाणी आपल्या युवकांचा मृत्यू देखील झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.